पश्चिम महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील एकूण सतरा नगराध्यक्षांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक दहा जागा मिळाल्या असून भाजप तीन, शिवसेना चार जागांवर विजयी झाली असून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि शिवसेना उबाठा पक्षाला खातंही उघडता आलेलं नाही. सातारा जिल्ह्यामध्ये दहापैकी सात नगरपालिकांमध्ये भाजपनं विजय मिळवला आहे. भाजपनं सातारा, मेढा, फलटण, म्हसवड, रहिमतपूर, मलकापूर, वाई नगराध्यक्षपदाच्या जागा जिंकल्या आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसनं महाबळेश्वर आणि पाचगणी या ठिकाणी नगराध्यक्षपद जिंकलं आणि कराडची जागा मध्ये स्थानिक आघाडीनं मिळवली आहे. सांगली जिल्ह्यातील एकूण आठ नगराध्यक्ष पदांपैकी भाजप आणि शिवसेनेला प्रत्येकी दोन, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि इतरांना दोन ठिकाणी विजय मिळाला आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. जिल्ह्यातील बारा नगराध्यक्षांपैकी चार ठिकाणी भाजपला, तीन ठिकाणी शिवसेनेला तर शिवसेना उबाठा पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला प्रत्येकी एका जागेवर आणि इतरांना तीन जागांवर विजय मिळाला असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय काँग्रेस पक्षाचा सोलापूर जिल्ह्यात सुपडा साफ झाला आहे. कोल्हापूरमधील तेरा नगराध्यक्षपदांपैकी भाजपला तीन, शिवसेनेला चार तर राष्ट्रवादी काँग्रेस, जनसुराज्य आणि इतरांना प्रत्येकी दोन जागा मिळाल्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात बारा नगराध्यक्षपदांपैकी भाजप सर्वाधिक सात, शिवसेनेला दोन आणि स्थानिक आघाड्यांचे उमेदवार दोन ठिकाणी निवडून आले आणि काँग्रेसला एक जागा मिळाली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला भोपळाही फोडता आलेला नाही.